पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी बघणार आहोत आपण. पुल्लिंगीमध्ये आहे पक्षी, तर स्त्रीलिंगीमध्ये आहे पक्षीण. रेडा आहे पुल्लिंगीमध्ये आहे, म्हैस हे स्त्रीलिंगीमध्ये. राजा राणी आहे बघा. वडील आहे, आई आहे. मासा मासोळी, वाघ्या मुरळी. हे बघा, वाघ्या मुरळी हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये बघा तुम्ही आलेलं आहे भरपूर ठिकाणी. युवक युवती हे देखील. नरमादी, एडका मेंढी, मुंगळा मुंगी, व्याही विहीन, विधूर विधवा, मोर लांडोर, लेखक लेखिका, दीर जाऊ, वालक आहे वालिका आहे, विद्वान विदुषी हे देखील प्रिव्हियस इयर आहे बघा. जनक जननी आणि विद्वान विदुषी, गवळी गवळण, चिमणा चिमणी, विजेता विजेती आहे बघा. सदस्य.